उन्हाळ्यामध्ये छान मस्त पोटाला गारवा देणारा आणि पोट भरणारा असा हा दही भात होतो. अगदी चमचमीत आणि मस्त टेस्टी असा हा दही भात होतो. चला तर recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी काय मी साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चम्मच मी जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, 3 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत कट करून आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हिंग घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. साखर घातल्याने दही भात खूप छान लागतो, थोडीशी साखर घालावीच. आणि मी शिजवलेला भात घेतलेला आहे. आता तो भात मी अशा पद्धतीने पूर्ण मोकळा करून घेत आहे. बघा, त्याच्यामध्ये गाठी कुठे नको, मस्त छान असा मोकळा मोकळा भात आपण करून घेऊया. भात थंडाच घ्यावा, त्यामुळे भातामध्ये आपण दही घातल्यानंतर भाताला पाणी सुटत नाही. आता एक वाटी मी दही घेतलेला आहे. दही थोडंसं आंबट आहे मस्त. आता एक वाटी दही घेतलेलं आहे. आता हे दही आपण चम्मचने पूर्णपणे मस्त मिक्स करून घेऊया. छान आपला मस्त चमचमीत असा दही भात होईल. बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा, पूर्ण मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी साखर घालूया आणि चवीनुसार थोडंसं त्यामध्ये मीठ घालूया आणि हे सुद्धा आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडीशी साखर घातल्याने आणि थोडंसं मीठ घातल्याने दही भात खूप छान लागतो. चवीला मस्त छान आंबट, गोड आणि खारट सगळ्या चवीचा आपल्याला मस्त भात मिळतो. असं चमचमीत आपला भात तयार होतो. चला आता आपण तडका तयार करायला घेऊया. बघा, तडका पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, लसूण घातलेला आहे. लसूण आणि मिरची छान मस्त फ्राय करून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता घालूया. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या घालूया आणि हिंग घेतलेला आहे थोडासा, तो घालूया. बघा, तडका छान मस्त हलवून घेऊया, म्हणजे सर्व बाजूने छान कढीपत्तासुद्धा मस्त कुरकुरीत होईल. मस्त चटपटीत आपला दहीभात तयार होणार आहे या तडक्याने. आता आपला तडका तयार झालेला आहे.
बघा मस्त आता हा तडका आपण दही भातावर घालून घेऊया. संपूर्ण तडका घालून घेऊया आणि मस्त मिक्स करून घेऊया. आपला मस्त चटपटीत आंबट गोड खारट आणि तिन्ही मस्त तिन्ही चवी देणारा आपला मस्त दहीभात तयार झालेला आहे आणि पोटाला छान गारवा देणारा चमचमीत असा दहीभात मुलांना तुम्ही अशा पद्धतीने बनवून देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्याला पण सुद्धा अशा पद्धतीने दहीभात तुम्ही बनवू शकता. सर्वांना आवडेल, खूप छान लागतो. बघा आता आपण बाऊलच्या आकाराचा मस्त छान भात काढून घेणार आहोत, छान ठसा. बघा छान मस्त चमचमीत असा दहीभात तयार होतो हो. एकदा नक्कीच बनवून पहा. recipe आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एकदा recipe नक्की ट्राय करून सांगा की recipe तुम्हाला कशी वाटली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की मला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे. Thank you.